बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण पाचवे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर इन्स्पेक्टर अरविंद धोपेंनी सविस्तर वृत्तांत गणपतरावांना सांगितला. शेवटी कपाळावर आलेला घाम पुसत इन्स्पेक्टर अरविंद उद्गारला, प्राचार्य यांनी जबाबात आपल्या नावाचा उल्लेख केल्यामुळे मला आपलाही जबाब घ्यावा लागेल. काहीच हरकत नाही. अहो इन्स्पेक्टर, तुम्ही आमच्या महाविद्यालयात पहिल्यांदाच आले आहात. आम्हाला आपला पाहुणचार आदरातिथ्य करण्याची संधी देणार आहेत की नाही? गणपतरावांनी समोरची घंटी वाजवली तसा शिपाई पांडू धावतच आत आला. पांडू, साहेबांसाठी काही थंड व नाश्ता घेऊन ये. इन्स्पेक्टर म्हणाला. नाश्ता नको, चहा चालेल. असं कसं, थंड आणि नाश्ता तर तुम्हाला घ्यावाच लागेल. आणि आमचे परममित्र आबा पाटील साहेब, त्यांचे आपण खास व्यक्ती आहात. आम्ही जर तुमचा आदर सत्कार केला नाही तर आबा पाटील रागवतील ना. पांडू, महाविद्यालयाच्या रेस्ट हाऊसमध्ये साहेबांसाठी नाश्त्याची व थंडाची व्यवस्था कर, आम्ही आलोच. गणपतरावांनी हुकूम सोडला. होय मालक, म्हणत पांडू तिथून निघून गेला. सांगा साहेब, कोणता जबाब घेता माझा? होय साहेब, मी माझ्या रायटरला आत बोलवतो. इन्स्पेक्टर अरविंदचा रायटर आतमध्ये आला. प्राचार्य व तात्यांचा जबाब नोंदविला ना? रायटर हो म्हणाला. हे बघा, आता लवकरात लवकर गणपतराव मोहिते साहेबांचा जबाब घ्या. आपल्याला इथून लवकरात लवकर निघायचं आहे दुसऱ्या तपासासाठी. मोहिते साहेब, आपले प्रभारी प्राचार्य आकाश पुंडलिक यांची नियुक्ती नियमित आहे काय? होय, त्यांना मी तशी ऑर्डर दिली आहे. कृपया दाखवू शकाल का ती ऑर्डर? गणपतराव मोहितेंनी फाईलमधून ऑर्डर दाखवली. संस्थेच्या लेटर हेडवर अधिकृतपणे ती ऑर्डर दिलेली होती. बरं, तुमचे प्राचार्य म्हणतात आम्ही पहिले कच्चीच रशीद विद्यार्थ्यांना देतो, नंतर बावीस हजारांची विद्यापीठाची पावती पक्की देतो, नंतर उरलेले डोनेशन महाविद्यालयाचे बांधकाम करण्यासाठी वापरतो. हो, माझ्या माहितीप्रमाणे ते तसंच करतात. यामध्ये कुठेही काळाबाजार झाला मला वाटत नाही.
प्राध्यापकांचीही नियुक्ती केल्या जात नाहीत, वर्गही घेतला जात नाही, बोगस हजेरी भरली जाते, विद्यार्थी सरळ परीक्षेला येतात हे आरोप विद्यार्थ्यांनी त्यांच्या तक्रारी सांगितलेले आहेत. त्याचं काय? हे बघा इन्स्पेक्टर, मी आहे या संस्थेचा अध्यक्ष. आपण ज्या गोष्टी सांगत आहात त्याच्याशी माझा काही संबंध येत नाही. संस्थेचे हे एकच महाविद्यालय नाही, संस्थेच्या बऱ्याच शाळा व महाविद्यालय आहेत. हे बघण्याचं काम प्राचार्यांचं आहे. ते हे काम करतात, मला यातील काहीच माहीत नाही. असं म्हणत गणपतरावांनी आपली जबाबदारी झटकली. मोहिते साहेब, मग हे प्रकरण आणखीनच गंभीर होत आहे. म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे की संस्थेतील पैशाच्या व्यवहाराचा जो काळाबाजार होत आहे त्याला प्राचार्य जबाबदार आहे? नाही इन्स्पेक्टर, मी तसं म्हटलं नाही. त्यांचा संबंध आहे की नाही हे मला माहीत नाही, परंतु माझा संबंध नाही हे मला माहीत आहे. गणपतरावांनी पुस्ती जोडली. ठीक आहे, माझी चौकशी या ठिकाणी संपली. इन्स्पेक्टर म्हणाले. अहो असं कसं, तुम्ही रेस्ट हाऊसमध्ये चला माझ्यासोबत, अर्ध्या फरलांगावरच आहे, तिथे आपण माझ्यासोबत थंड पेय व नाश्ता घ्या. तुमचं थोडंसं आदरातिथ्य करण्याची मला संधी द्या. हसून होकार देत इन्स्पेक्टर अरविंद धोपे आपल्या सहकार्यासोबत रेस्ट हाऊसकडे निघाले. तशी मोहितेंनी टेबलावरची बेल वाजवली. गंगाराम तात्या आतमध्ये आला. पांडूच्या गैरहजेरीत त्यांची ही ड्युटी असायची. प्राचार्य आकाश पुंडलिकांना ताबडतोब पाठव आणि तू पण ये. होय साहेब. एव्हाना पांडू शिपायांना सोबत पाठवत गणपतराव मोहितेंनी इन्स्पेक्टरवर त्यांचे रायटर व कॉन्स्टेबलला रेस्ट हाऊसकडे पाठवून दिले होते. आता त्यांना आकाश व गंगाराम तात्यांशी काही महत्त्वाचा संवाद साधायचा होता. हे बघ आकाश आणि गंगाराम तात्या, तुम्ही दोघेही चांगल्या प्रकारे फसलेले आहात व मलाही फसवण्याचे कार्य पोलीस करीत आहेत. हे सर्व कोणाच्या इशाऱ्याने होत आहे याचाही मला अंदाज आलेला आहे. तुम्ही दोघेही आता क्षणाचाही विलंब न करता येथून नव्हे, श्रीरामपणातून ताबडतोब पसार व्हा, फरार व्हा. फरार का म्हणून व्हायचा आम्ही? आम्ही काय गुन्हा केला आहे? आम्ही तर तुम्ही जे सांगितलं ते काम करत आलेलो आहोत. आकाश बोलला. हो ना, तेच तर सांगत आहे मी. काही वेळे स्वतःहून चार पावलं मागे जावं लागत असतं, जरी आपला दोष नसला तरी. जर तुम्ही येथेच राहिला तर हे पोलीस तुमच्या विरुद्ध गुन्हा नोंदवून तुम्हाला अटक करण्यासाठी ताबडतोब येतील व जबाबात तुम्ही माझं नाव घेतलं व मी तुमचं नाव घेतलं याचा अर्थ गुन्हा आपल्या तिघांच्या नावाने नोंदवला जाईल.
तुम्ही फरार व्हा व मी पण फरार होतो व कोर्टात जाऊ, अटकपूर्व जामीन मिळवण्याचा प्रयत्न करतो. नव्हे तर मी मिळवूनच आणतो, मग बघतो माझ्या मार्गात कोण कशी अडचण आणतो ते. गणपतराव मोहिते म्हणाले, आकाश सर, साहेब बरोबर बोलतायत. आपण पण साहेबांनी अटकपूर्ण जामीन कोर्टातून घेऊन येईपर्यंत आपल्याला भूमिगत व्हावं लागेल. गंगाराम तात्या बडबडला. तेव्हा तुम्ही ताबडतोब निघा, तोपर्यंत मी या पोलिसांचा आदरातिथ्य करतो व सेशन कोर्टात अटकपूर्व जामिनाचा अर्ज करतो, असं म्हणत गणपतरावने आपला मोर्चा रेस्ट हाऊसकडे वळविला. आज सकाळपासूनच इन्स्पेक्टर अरविंद धोपे आकाशला व गंगाराम तात्याला अटक करण्यासाठी जंग जंग पछाडत होते, पण त्यांना त्यात यश लाभत नव्हतं. आकाश व गंगाराम तात्यांचे गावातले सर्व नातेवाईकांकडे छापे टाकले व बघितलं, त्यांच्या सर्व मुक्यांच्या जागा तपासल्या, त्यांच्या घरी तर खोदून खोदून चौकशी केली, पण तिथं काहीच आढळलं नाही. कोणी ताकास तूर लागू दिला नाही. अरविंद धोपेनी तर आकाशच्या अत्यंत आजारी वडिलांनाही सोडलं नाही. नाना प्रकारचे प्रश्न विचारून त्यांना बेजार केलं होतं. बिचाऱ्या आकाशच्या आई वडिलांना खरंच काही माहीत नव्हतं की आकाश नेमका कुठे फरार झाला आहे, तर ते कसं व काय सांगू शकणार होते इन्स्पेक्टरला. पिंजऱ्यामध्ये चवतळलेल्या वाघाची जशी अवस्था होते तशी अवस्था इन्स्पेक्टर अरविंद धोपेंची झालेली होती. त्यात पत्रकार महाशब्देंचे फोनवर फोन, साहेब मिळाले आहेत का आकाश पुंडलिक, कनिष्ठ लिपिक गंगाराम तात्या, मुख्य आरोपी गणपतराव मोहिते? कोणीच मिळून येत नव्हते. जसे काही सर्व आकाशात लुप्त झाले होते की जमिनीमध्ये गडप झाले होते. महाशब्दे मात्र त्या परिस्थितीत ही खुश होता, कारण त्याला ब्रेकिंग न्यूज मिळालेली होती. गणपतराव मोहिते, आकाश पुंडलिक प्राचार्य, गंगाराम तात्या कनिष्ठ लिपिक यांच्यावर मिळालेल्या चौकशीच्या जबाबाच्या आधारावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. लवकरात लवकर ही बातमी त्याच्या पेपरला देण्यासाठी तो कमालीचा उत्सुक झालेला होता. आबा पाटलांसाठी सुद्धा हे महत्त्वाचे होते, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून ही बातमी काही क्षणातच दिल्लीला पोहोचणार होती व विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय विकास पार्टीचे गणपतरावांना मिळणारे तिकीट अर्थात विधानसभेची उमेदवारी रद्द होणार होती. झालंही तसंच, कारण क्षणाचाही विलंब न करता महाशब्देने बातमी शब्दबद्ध करून त्याच्या वर्तमानपत्राला देऊन त्यासंबंधीची ठळक बातमी सोशल मीडियावर देखील प्रकाशित केली. त्यामुळं दिल्लीत शब्दरूपी बॉम्बस्फोट झाला व गणपतरावांचे मनोराज्य एका क्षणात उद्ध्वस्त झाले होते.
ट्रिंग ट्रिंग फोन वाजला. मी मोठ्या नाईलाजाने फोन उचलला. त्रासिक शब्दानच विचारलं, कोण आहे? आबा, मी महाशब्दे. अभिनंदन साहेब, तुमच्या गणपतराव मोहितेवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्या महाविद्यालयात घोटाळा केल्याबद्दल आणखी तेथील दोघांवर गुन्हा दाखल केलेला आहे. हो, ही बातमी जुनी आहे. गणपतरावांना अटक झाली का? पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. शोध काय घेताय? अटक झाली तर ब्रेकिंग न्यूज होईल राज्याची. मग पहा त्याची उमेदवारी रद्द होऊन मला मिळते का नाही ती. अहो साहेब, तेच तर सांगायला मी फोन केला आहे आपल्याला. दिल्लीच्या आमच्या पत्रकाराने मला आत्ताच फोन केला आहे की गणपतराव मोहितेवर गुन्ह्याची बातमी टाकली होती, त्यामुळे दिल्लीकर पक्षश्रेष्ठींना मोठा धक्काच बसला आहे व त्यांनी गणपतरावांची उमेदवारी रद्द केली आहे. त्यांची रद्द केलेली उमेदवारी आपल्याला दिल्याची खात्रीलायक बातमी आमचे पत्रकार राहुल त्रिपाठींनी मला दिलेली आहे. काय? वाह वाह, विनायक महाशब्दे, मी तुमची पेढे तुला करीन. गावभर तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी अभिनंदनाचे बोर्ड लावेल. जय हो, धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद म्हणत मी अत्यानंदाने फोन खाली ठेवला. जोरात ओरडलोच, मीना, आपण शेवटी जिंकलो. गणपती हरला. शेवटी भारतीय विकास पार्टीचे श्रीरामपूरचे तिकीट मलाच मिळाले. <laughs> वेड्यासारखा जोर जोरात हसू लागलो. भोळ्या मीनाने देवाजवळ साखर ठेवून माझ्या हातावरही साखर ठेवली. मला आता आकाश ठेंगणे झाल्याचा आभास होत होता. पहाटेचे साधारण अडीच ते तीन वाजलेले होते व माझा फोन खणखणला. तशी माझी झोप मोडली. इतक्या पहाटे कोणी फोन केला असेल. त्रासिक मुद्रेने फोन उचलला. हॅलो, कोण आहे? आबा पाटील? अहो, मी इन्स्पेक्टर अरविंद धोपे. हा, बोला बोला इन्स्पेक्टर, काय काम काढले इतक्या पहाटे पहाटे? काही नाही साहेब, काल रात्री साडेआठ वाजता त्या गणपतराव मोहिते पाटलांच्या महाविद्यालयाचा प्राचार्य आकाश पुंडलिक याला मी अटक केलेली आहे. त्याला ताब्यात घेतला आहे साहेब. रात्रभर बदलला, चांगला बाजीरावाचा चोप दिला. मारून मारून अंग सुजविलं त्याचं, पण तो काहीच सांगत नाही. त्या गणपतराव मोहितेचं नावच घेत नाही तर. घोटाळा कोणी केला हे मला माहीत नाही एवढंच तो सांगतो आहे. दुसरीकडं पूर्ण गाव पालथा घातला, पण तो गणपतराव कुठेही आम्हाला गावला नाही. कारण संध्याकाळी पाच वाजता सेशन कोर्टाने त्याचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळला आणि आता बहुतेक तो हायकोर्टात गेला असावा. काय करू साहेब, मी तर सर्व प्रयत्न केले व त्यातच आणखी एक अडचण निर्माण झाली आहे.
कोणती कोणती अडचण? मी म्हणालो. त्या प्राचार्य आकाश पुंडलिकचे वडील काल रात्रीच मरण पावले. आता कसं करावं समजत नाहीये. अहो साहेब जाऊ द्या हो. इन्स्पेक्टर अरविंद धोपे, कशाला एवढं टेन्शन घेता? आता माझं काम झालेलं आहे. गणपतरावांची उमेदवारी पक्षश्रेष्ठीने दिल्लीमध्ये काल रात्रीच रद्द केली व त्याच्या जागेवर मलाच उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. अहो इन्स्पेक्टर धोपे, तुम्ही व महाशब्देच्या मदतीनं मी शेवटी बाजी मारली आहे. आपण जिंकलो इन्स्पेक्टर, आपण जिंकलो. आता काही नाही करायचं आपल्याला, त्या प्राचार्याचं व त्या क्लार्कचं काही नाही. अरे वा वा साहेब, वा वा, दिल गार्डन गार्डन हो गया. माझ्या मनावरचं दडपणच तुम्ही दूर केलं. मनपूर्वक अभिनंदन साहेब. आता जरा माझ्या प्रमोशनचंही जरा बघा साहेब. अरे हो हो, का नाही, माझ्यासाठी एवढं जीवावर उदार होऊन काम केलंय तुम्ही. मी तुमच्याकडे बघणार नाही का इन्स्पेक्टर? मी नक्कीच निवडून येणार. आमची भारतीय विकास पार्टी ही बहुमतात सुद्धा येणार व सरकार आमचंच बनणार व मी या राज्याचा म्हणजे नक्की म्हणजे नक्कीच गृहमंत्री होणार. नक्की होणार साहेब, नक्की होणार. झोपा साहेब, आता निवांत झोपा. त्या आकाशला मारून मारून माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचे हात पाय खूप दुखत आहेत. आता घरी जातो, आराम करतो. Yes, good morning. कारण आता पहाटेचे साडेतीन वाजतायत. यावेळेस मला काय म्हणतायत माहीत नाही. हसतच मी फोन ठेवला व कॉटवर पडून उज्ज्वल भविष्याची स्वप्ने जागेपणी पाहू लागलो. सकाळी साडे दहा वाजता गणपतराव मोहितेंच्या इनोवाने पोलीस स्टेशनच्या आत प्रवेश केला. हायकोर्टातून त्यांनी तिघांचाही म्हणजे स्वतःचा, आकाश व गंगाराम तात्या यांचा अटकपूर्व जामीन आणला होता. तो इन्स्पेक्टर अरविंद धोपेंना दाखवला व पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या आकाश पुंडलिकची सुटका केली. कारण त्याच्या वडिलांचे रात्रीच निधन झाल्याची बातमी त्यांना हायकोर्टातून जामीन आणतानाच प्रवासादरम्यान मिळाली होती. आकाश, वडिलांचा अंत्यविधी कधी आहे? मला काहीच माहीत नाही साहेब. आता मी घरी गेल्यानंतर समजेल कसं आणि काय करायचं. मी घरी गेल्यानंतर तुम्हाला फोन करतो, सुजलेल्या डोळ्याने आकाश म्हणाला. त्यावेळेस गणपतरावांना काही सुचेनासे झाले. आकाशचे डोळे सुजले ते पोलिसांनी केलेल्या मारहाणीमुळे की त्याचे वडील वारल्यामुळे.
साहेब, आपले खूप उपकार झाले. तुम्ही जर जामीन आणला नसता तर माझं काय झालं असतं? असं म्हणत आकाश अक्षरशः लहान मुलांसारखा रडू लागला. गणपतरावाने आकाशचे सांत्वन केले व त्याला एकट्याला न पाठवता आपल्या गाडीत बसून त्याच्या घरी घेऊन गेले. हा सर्व वृत्तांत इन्स्पेक्टर अरविंद धोपींनी दूरध्वनीच्या माध्यमातून मला सांगितला होता. आता माझी मिरवणूक सुरू झालेली होती. पाच दहा हजार लोकांचा जमाव आता माझ्यासोबत होता. ढोल ताशे वाजत होते. भारतीय विकास पार्टीचे बॅनर, दिल्लीच्या राज्याच्या पक्षश्रेष्ठींचे फोटो बॅनरवर झळकत होते. माझ्या जय जयकाराच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून जात होता आणि मी मोठ्या रुबाबाने उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता एस डी ओ कार्यालयाकडे चाललो होतो. फटाक्यांची आतिषबाजी पण सुरू झाली होती. माझ्यावर हार फुलांचा वर्षाव होत होता. आबा पाटील आप आगे बढो, हम तुम्हारे साथ हैच्या गगनभेदी गर्जना होत होत्या व मिरवणूक एस डी ओ कार्यालयाच्या दिशेनं चालली होती. त्यानंतर आता मी जो वृत्तांत तुम्हाला सांगतो आहे तो सर्व माझ्या एक कार्यकर्त्यांनी मला माझी मिरवणुकीची घटना घडल्यानंतर कळविला होता. तो आपल्या माहितीसाठी येथे सांगत आहे. माझी मिरवणूक ज्यावेळी सुरू होती त्याच वेळेस आकाशचे घरचे वातावरण अतिशय शोकाकुल होते. पोस्टमन पुंडलिक चिरनिद्रेत होते. त्यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू झाली होती. एकदाचे तेथून ते निघाले. आकाशने मडके पकडलेले होते. त्याला चांगल्या प्रकारे चालता सुद्धा येत नव्हते, कारण संध्याकाळ ते पहाटेपर्यंत पोलिसांनी आकाशला अक्षरशः तुडवलेले होते. अंग ठसठस करत होते. सुजलेल्या अंगाने शरीरावर व मनावर जखमा घेऊन आकाश स्मशानाकडे चाललेला होता. इकडे जनता हार घालण्यासाठी, माझे अभिनंदन करण्यासाठी माझ्याकडे लोकांचे लोंढेच लोंढे येत होते. शहरातील व्यावसायिक, उद्योगपती यांची मला हार घालण्यासाठी चढाओढ लागलेली होती. तिकडे स्मशानात आकाशच्या वडिलांच्या म्हणजेच म्हणजेच पुंडलिक पोस्टमनच्या प्रेतावरचे हार काढण्याची घाई तेथे उपस्थित असलेल्या मंडळींना झालेली होती. एकीकडे एकाच्या जीवनाचा अंत झाला होता तर दुसरीकडे माझी राजकीय कारकीर्द सुरू झाली होती. जाळ दोन्ही ठिकाणी होता. स्मशानातील जाळ हा पुंडलिक पोस्टमनचा होता तर माझ्या फार्म हाऊसमधील जाळ हा संध्याकाळी होणाऱ्या पार्टीचा होता. अभिनंदन आबा, आपल्या राजकीय कारकिर्दीसाठी आमच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. भला मोठा गुलाबाचा बुके देत गणपतराव मोहितेंनी माझे अभिनंदन केले.
धन्यवाद बापू. आपण या क्षेत्रात माझ्यापेक्षा कितीतरी मोठे आहात. आपले अनुभव मार्गदर्शनाशिवाय मी प्रगती करू शकत नाही. नाही आबा, मार्गदर्शन करण्याची गरज त्यांनाच पडते ज्यांना ती असते. तुम्ही तर स्वयंभू आहात तुमच्या वडिलांसारखे. त्यामुळे कुणाला कसा शह द्यायचा तसेच कुणाला कसे आपटायचे हे तुमच्या रक्तात असल्यामुळे तुम्हाला कोणाच्याच मार्गदर्शनाची गरज नाही असं मला वाटतं. असं कसं म्हणता बापू? ए माधव बापू, साहेबांसाठी चांगली कॉफी आण. काळी ब्लॅक होय ना बापू? होय, मी काळीच कॉफी पितो. हे तुम्ही बरं लक्षात ठेवलं. लहानपणापासूनच मी या बंगल्यावर यायचो बरं तुमच्या वडिलांकडे, ते आमदार असताना. हो बापू, तुमच्या बऱ्याच सवयी लक्षात आहेत माझ्या. माझ्या पण लक्षात आहेत तुमच्या सर्व खोडकर सवयी आबा. तुम्ही कुठे जाता, तुमचे मित्र कोण आहेत, तुमच्या सवयी कोणत्या आणि कशा आहेत याची अगदी इत्यंभूत माहिती आहे मला. होय बापू, वेळ प्रसंगी आपण माझा कान पिरगळला तरी मी तुम्हाला काहीच म्हणणार नाही. तशी वेळ भविष्यात येईलच असं आत्ताच म्हणता येणार नाही, पण काय सांगावं भविष्यात अजून काय दडलेलं आहे. पण आजचं सत्य हे आहे की आपण बाजी मारलीत. हो बापू, तुमची साथ मात्र हवी बरं का. मला तुमच्या आशीर्वादाशिवाय निवडणूक जिंकता येणार नाही. अरे आबा, आपण दोघेही भारतीय विकास पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते आहोत व पक्षाने दिलेल्या उमेदवारांना निवडून आणणे हे तर आपले कर्तव्य आहे. असं म्हणत गणपतरावांनी मला आलिंगन दिलं. त्यांच्या पाठीमागे आमच्या टी व्हीजवळ ठेवलेलं दोन रेड्यांच्या टकरीचं तैलचित्र माझं लक्ष वेधून घेत होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.